शिरोळ तालुक्यात मुसळधार पावसामुळे नद्या नाल्यांच्या पाणी पातळीतही सातत्याने वाढ होतीये. शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास अकिवाट बस्तवाड मार्गावर पुराच्या पाण्यातून ट्रॅक्टर ट्रॉली वाहतूक करत असताना पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉलीसह आठ जण वाहून गेले. त्यापैकी सहा जण सापडले. सापडलेल्या सहा जणांपैकी एकाचा उपचारादरम्यान मृत्यू, तर माजी सरपंच आणि माजी जिल्हा परिषद सदस्य पुराच्या पाण्यात वाहून गेले. त्यांचं शोधकार्य सुरू आहे. आज दिवसभरात दोघांचाही शोध लागलेला नाही. दरम्यान या दुर्दैवी घटनेमुळे शिरोळ तालुका हादरलाय. शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथे शुक्रवारी सकाळी बस्तवाड हद्दीत असलेल्या ग्रामपंचायतीचा पाणीपुरवठा सुरू करण्यासाठी आणि केळीच्या बागेत कामासाठी जात असलेला ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन आठ जण पाण्यात वाहून जात होते. सहा जण सुखरूप बाजूला आले तर दोघे पाण्यात वाहून गेलेत. त्यांची शोध मोहीम सुरू आहे. सुखरूप बाजूला आलेल्या सहा जणांपैकी एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सरपंचपती सुहास शामगोंडा पाटील असं त्यांचं नाव आहे. या घटनेची वार्ता वाऱ्यासारखी पसरताच तहसीलदार अनिल कुमार हेळकर, कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्यासह एन डी आर एफ पथक, वझीर रेस्क्यू फोर्स, व्हाईट आर्मीसह रेस्क्यू फोर्स तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन शोधमोहीम सुरू केली. अकिवाट ग्रामपंचायतीचा पाणीपुरवठा मोटार बस्तवाड हद्दीत कृष्णा नदीवर आहे. दरम्यानच्या रस्त्यावर कृष्णा नदीचं पाणी आलंय. या पाण्यातून सरपंचपती सुहास पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष श्रेणिक चौगुले, माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार, अरुण कोथळे हे चौघेजण पाणीपुरवठा मोटार सुरू करण्यासाठी जात होते. त्यावेळी बस्तवाड हद्दीत केळीची शेती असलेले अकिवाटचे माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे आपल्या ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन चालक रोहिदास माने, अझर आलासे, आनंद मोहिते दोघे राहणार खिद्रापूर तालुका शिरोळ हे चौघेजण जात असताना त्यांनी या चौघांना ट्रॅक्टरमध्ये बसा, पलीकडे सोडतो असं सांगितलं. ते चौघेजण ट्रॅक्टरमध्ये बसले. ओढ्यावरील पूल ओलांडून पुढे गेल्यानंतर पाण्याच्या प्रवाहानं रस्त्याची साईडपट्टी खचून निर्माण झालेल्या मोठ्या खड्ड्यात ट्रॅक्टरचं मोठं चाक अडकून ट्रॅक्टर पलटी झालं. पाण्याच्या प्रवाहाला लागून सहा जण बस्तवाडच्या बाजूच्या बाजूला कडेला जाऊन लागले. या सहा जणांना प्रसंगावधान राखून ग्रामपंचायत कर्मचारी सागर माने, मासेमारी करणारे आनंदा बागडी, ओंकार बागडी आणि अरुण कांबळे या चार जणांनी त्यांना पाण्यातून बाहेर काढलं. तर माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे, माजी जिल्हा परिषद सदस्य बैरागदार पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. ते दोघे शार्दूल राजपूत यांच्या शेतातील झाडाला पकडून थांबले असल्याचं काहींनी माहिती दिली, मात्र ते कोठेच आढळून आले नाहीत. एन डी आर एफ पथक, Wazir rescue force, white army, Indian red cross society, Kurundwad नगरपरिषदेच्या दहाहून अधिक यांत्रिक बोटीच्या पथकानं शोध मोहीम सुरू केली. मात्र आज दिवसभरात त्या तिघांचा शोध लागलेला नाही आहे. दरम्यान या घटनेत बचावलेले सरपंचपती सुहास पाटील यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं ग्रामस्थांनी वाहत्या पाण्यात त्यांना अंतराळी उचलून अकिवाट हद्दीत आणून एकशे आठ रुग्णवाहिकेतून दत्तवाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं.
दुर्दैवानं त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. पाच जण सुखरूप आहेत तर दोघे जण अद्यापही बेपत्ता आहेत. त्यांची शोध मोहीम सुरू आहे. या घटनेची वार्ता वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. यावेळी घटनास्थळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी अमोल येडगे, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, प्रांताधिकारी मौसमी बर्डे, माजी आमदार उल्हास पाटील, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, सौ स्वरूपा पाटील यड्रावकर, राहुल आवाडे, शीतल हळिंगळे, रशीद मुल्ला, दादेपाशा पटेल, डॉक्टर संजय पाटील, विशाल पाटील, सुशांत पाटील घटनास्थळी भेट देऊन बचाव पथकाकडून माहिती घेतली. या प्रकारामुळे अकिवाट गावावर शोककळा पसरली आहे. सायंकाळी उशिरा सरपंचपती पाटील यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. शिरोळ तालुक्यात एकोणीस वर्षात महापुरात तिसऱ्यां महापुरात तिसऱ्यांदा हादरले. शिरोळ तालुक्यात एकोणीस वर्षात महापुरात तिसऱ्यांदा हादरलाय. दोन हजार पाच साली आलेल्या महापुरामध्ये राजापूर अकिवाट दरम्यान राजापुरातील पूरग्रस्तांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न लष्करी जवान आपल्या नौकेतून करीत होते. सायंकाळी सहाच्या सुमारास शेवटची खेप होती आणि यानंतर दोन नौका जात असतानाच एक नौका पाण्यात उलटली आणि बघता बघता दहा जण महापुरात वाहून गेले. त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र महापुरानं त्यांना आपल्या कवेत घेतलं. यावेळी पाच जणांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे सर्व महाराष्ट्र हादरलाय. राज्यातील अनेक नेत्यांनी शिरोळ तालुक्यास भेट देऊन नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. तसेच दोन हजार सहा सालच्या पुरात बस्तवाड येथील येत असताना गाडी पलटी झाली. यामध्ये तीन महिला व एक पुरुष आणि एक लहान मुलाचा मृत्यू झाला होता. तर आता अकिवाट येथील पुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाल्यानं एकाचा मृत्यू झाला. त्यामुळे एकोणीस वर्षात शिरोळ तालुक्यात तिसऱ्यांदा हादरलाय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.